ग्लोबल पुरस्कार प्राप्त डिसले गुरूजी यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. त्यांच्या पत्नीचा कौटुंबिक हिंसाचार केल्याप्रकरणी न्यायालयात शनिवारी उपस्थित राहावे अशी नोटीस येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी ranjitsinh disale यांच्यासह चौघांना काढली आहे. बार्शी तालुक्यातील मूळचे असणारे ranjitsinh disale guruji हे सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांना माहिती तंत्रज्ञान आणि QR कोडच्या साहाय्यानं शिकवण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. त्यांनी माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून शिकवण्याचं नवं तंत्र विकसित केलंय. तसेच इतर शिक्षकांनाही टेक्नोसेव्ही होण्यासाठी प्रेरित केलंय. यातून त्यांना काही वर्षापूर्वी 7 कोटींचा ग्लोबल टीचर अवॉर्ड मिळाला होता. त्यांचे 2019 मध्ये एका मुलीशी विवाह झाला होता. विवाहाच्या काही वर्षानंतर पती, सासू सासरे, ननंद यांच्याकडून छळ होत असल्याबाबतचं प्रकरण डिसले यांच्या पत्नीनं कौटुंबिक हिंसाचार कायद्यान्वये प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात दाखल केलंय. यात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी 19 सप्टेंबर रोजी ranjitsinh disale यांचे वडील महादेव हरिश्चंद्र डिसले, आई हिराबाई महादेव डिसले, बहीण प्रियंका पाटील यांना नोटीस काढली आहे. शनिवारी 21 रोजी होणाऱ्या सुनावणीस न्यायालयात हजर राहण्याचे आदेश या नोटिसीद्वारे देण्यात आले आहेत.